काल झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीतील भारत पाकिस्तान सामन्यात भारताच्या विजयाचा जल्लोष संपूर्ण देशभरात साजरा करण्यात आला. मात्र मालवणमध्ये काही परप्रांतीय मुस्लिम भंगार व्यावसायिकांनी भारत विरोधी घोषणाबाजी केल्याचा प्रकार समोर आला. या कृत्यामुळे मालवणमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार निलेश राणे प्रचंड आक्रमक झाले आणि त्यांनी तातडीने कारवाई करत सदर परप्रांतीय भंगार व्यावसायिकाचा व्यवसाय उद्ध्वस्त केला. या कारवाईची माहिती स्वतः निलेश राणे यांनी ट्विट करत दिली. राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं की, मालवणात एका मुसलमान परप्रांतीय भंगार व्यावसायिकाने भारताविरोधी घोषणा दिल्या, त्यामुळे आम्ही तातडीने त्याचा व्यवसाय उद्ध्वस्त केला. एवढ्यावरच न थांबता त्याला जिल्ह्यातून हाकलून देणारच. या प्रकरणी तत्पर कारवाई करणाऱ्या मालवण नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचे आभार. राणे यांच्या या ठाम भूमिकेचे नेटकऱ्यांनी जोरदार समर्थन केलंय. अनेकांनी त्यांच्या ट्विटवर प्रतिक्रिया देत देशद्रोह्यांना सोडू नका, अशांना देशातून हाकलूनच दिलं पाहिजे अशा शब्दात समर्थन दर्शवलंय. दरम्यान या घटनेची आता मालवणमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली असून प्रशासनाने यापुढे अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी होतीये.